कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. येथील भुवनेश्वर जिल्हा परिषद गट निवडणुकीत आता नवा ट्विस्ट आला आहे. या गटातून उमेदवारीसाठी अनेक नावं चर्चेत असताना आता माजी सरपंच अमित लक्ष्मण मोहिते यांच्या नावाला जोरदार पसंती मिळते. भुवनेश्वर, निवी आणि वरसे येथील तरुण तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेसचे उपप्रदेशाध्यक्ष मधुकर पाटील यांच्याकडे अमित मोहिते यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. अमित मोहिते हे तरुण, तडफदार आणि असामान्य नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्यामुळे गटाचा विकास अधिक वेगानं होईल अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. मोहिते यांच्या नावाची चर्चा सुरू होताच संपूर्ण तालुक्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यामुळे मयूर खैरे, विभा चोरगे, सुरेश मगर आणि खुद्द मधुकर पाटील यांच्या नावांची चर्चा होती. अमित मोहिते हे खासदार सुनील तटकरे यांचे विश्वासू आणि आवडते तरुण नेतृत्व मानले जातात. त्यामुळे आता पक्षाचे सर्वेसर्वा आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे अमित मोहिते यांना संधी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रोह्याच्या राजकारणात उत्सुकता शिगेला पोहोचल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
साहेब, आम्ही तुमच्याकडे यासाठी आलेलो आहोत की आमचे मित्र तरुण तडफदार आणि ग्रामपंचायतचा नऊ वर्षाचा दांडगा अनुभव असलेले व्यक्तिमत्व आणि आमचे सर्वांचे एक जिवलग मित्र म्हणून आणि एक वर्ष का होईना पण तुमच्या आशीर्वादाने सरपंच पदाचा चांगला मान त्यांनी भूषवलेला आहे, चांगलं कार्य काम त्यांनी केलेलं आहे.
या.
अशा व्यक्तीला सुद्धा भुवनेश्वर जिल्हा गट म्हणजे भुवनेश्वरमधून भुवनेश्वर उमेदवारी आहे भुवनेश्वर जिल्हा परिषदची, त्या परिषदमधून आमचे मित्र सन्माननीय माजी सरपंच श्री अमित शेठ
खुर्ची घे. ये इकडे बस.
अरे
मोहिते यांना जिल्हा परिषद ही उमेदवारी मिळावी, त्यांना सुद्धा या संधीचं सोनं करता यावं.
अजून निवडणुका आहेत, तरुण असतील, जुने असतील, सगळे कार्यकर्त्यांना निवडणुकीला आपल्याला संधी मिळावी अशी प्रत्येकाची रास्त अपेक्षा असते. त्याच्यातून त्यांनी कार्यकर्त्यांनी मागित मागणी केली तर त्याच्यात काय अडचणीचा काय असेल आहे असं काय वाटत नाही.
तर त्याचं काय वाटत नाही मला.
कारण प्रत्येकाला प्रत्येकजण हा कार्यकर्ता मोठा होण्यासाठी कार्य पक्षामध्ये जागा निर्माण करण्यासाठी झटत असतो.
स्वतःला मोलाचा
त्या पद्धतीने त्याची मागणी आलेली असेल तर ती स्वागतार्ह आहे. शेवटी निर्णय घेणारे जे आमचे आहेत ते पक्षाचे प्रमुख माननीय खासदार सुनील तटकरे साहेब आहेत. त्यांच्याकडे ज्या पद्धतीने जे उमेदवार असतील त्यांची सगळ्यांची नावं घेऊन एकत्र बसून मग ज्या त्याच्यामध्ये जो नाव ठरेल त्या पद्धतीने पुढचा उमेदवार पक्षाच्या दृष्टीने असेल आणि तो आम्ही सगळेजण त्या पद्धतीने साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचं काम सर्वजण करू.
साहेबांच्या आणि आम्ही ते काम कर काम करण्यास.